केंद्र सरकारमधील मोदी सरकारने 2014 ते 2023 असा 9 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला आहे. त्यानिमित्ताने किनवट Mahur विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख डॉक्टर अशोक पाटील सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात आयोजित केलेल्या विविध उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, अशी माहिती 28 जून रोजी सायंकाळी 6 वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेत हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे विस्तारक प्रवीण श्रीमनवार यांनी दिली आहे. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण देशात जिल्हा, तालुका, शक्ती केंद्र तसेच बूथ पातळीवर दिनांक 30 मे ते 30 जून या कालावधीत मोदी #9 सेवा सुशासन आणि गरीब कल्याण अंतर्गत विविध कार्यक्रम पार पडत आहेत. तोच धागा पकडून 28 जून 2023 रोजी परमानंद दत्त आश्रम केरोडी येथे दुपारी 2 वाजता परमपूज्य योगी श्याम भारती महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत टिफिन बैठक पार पडली. दुपारी 4 वाजता स्थानिक कृष्णा पॅलेसमध्ये पदाधिकारी व कार्यकर्ता यांची बैठक घेण्यात आली. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता पत्रकार संवाद, पत्रकार सत्कार कार्यक्रम आटोपला. सायंकाळी 7 ते 9 या कालावधीत डॉक्टर अशोक पाटील सूर्यवंशी यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह Mahur शहरातील ज्येष्ठ कार्यकर्ते, प्रतिष्ठित व्यापारी, डॉक्टर, वकील व पत्रकार यांच्या घरी भेटी देऊन मोदी सरकारच्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी त्यांच्या समवेत प्रदेश कार्यकारिणी निमंत्रित सदस्य संध्या राठोड, जिल्हा उपाध्यक्ष सुमित राठोड, प्रवीण श्रीमनवार, महिला मोर्चाच्या मंडळ अध्यक्ष अश्विनी पाटील, छाया राठोड, नंदकुमार जोशी, विजय आमले, समर त्रिपाठी, पुरुषोत्तम लांडगे, हर्षदीप दीक्षित, विनायक मुसळे, रमेश राठोड, विलास पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विद्यमान आमदारांची अनुपस्थिती
पदाधिकाऱ्यांचा, जे काही पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांचा अघोषित
त्यांच्या व्यक्तिगत कारणास्तव ते येऊ शकले नाही कार्यक्रमाला, बैठकीला. बाकी याच्यावर बहिष्कार वगैरे नाही.
हे दिसून नाही राहिले. काल ते ज्यावेळेस प्रोस्पेक्ट टाकलं त्याच्यात होतं ते सगळे नाव.
सर, लग्नाचा वगैरे सीझन आहे, वेगवेगळे कार्यक्रम आहेत मतदारसंघात.
असं आहे का? लग्नाच्या सीझनमुळे आले.
बिझी असतील कुठेतरी.
बरं.
सूचनांचा तंतोतंत पालन स्थानिक कार्यकर्ते होत आहे. या ठिकाणी काम करत असताना मयबळाचा जो वर्चस्वाचा जो काय तुम्ही बघितलात तर खऱ्या अर्थाने ते होता कामा नये, मात्र कुठेतरी चुकीने झाला असेल. मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये कुठेही अस्थिरता नाही. आम्ही सर्वजण मिळूनच भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही काम करत आहोत. या ठिकाणी जे नाही आले ते व्यक्तिगत समस्या म्हणून नाही आले, मात्र तेही आमच्यासोबत आहेत, आम्हीही त्यांच्यासोबत आहोत. आम्ही एकजूट आहोत आणि एकजुटीनेच येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडासमोर जाण्याच्या साठी आम्ही सक्षम आहोत.
ज्या अर्थी तुम्ही पक्षाचे
सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये कधीही व्यक्तिनिष्ठ काम नसतो. त्यामुळे एखादी व्यक्ती जर आली नसेल तर त्यांना आपण एखादा त्यांना टाळणे किंवा त्यांच्याबद्दल अपशब्द वापरणे हेही देखील योग्य नाही.
कोण आहेत पदाधिकारी आज स्थानिक?
माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी मागील महिन्यात 288 विधान आहे. त्यामुळे आगामी काळापर्यंत 2024 पर्यंत साहेबांच्या माध्यमातून कामं चालतील.
कामं करत असताना कुठेही कोणालाही डावलण्याचं काम पार्टी किंवा नेतृत्वाकडून होत नाही. त्यामुळे एखाद्या कार्यकर्त्याच्या मनात संभ्रम निर्माण होणे किंवा तो अनुपस्थित असल्यामुळे निर्माण करून घेणे हा चुकीचा.
साहेबावर जास्त.
भारतीय जनता पार्टीमध्ये एखा
संजय घोगरे, विदर्भ न्यूज, Mahur.